हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. मी आहे Meena Dede. आज आहे दुकानावरला व्हिडिओ. आज दुकानावर झाली चोरी. चोरी कशी केली, कोणी केली ते नक्कीच सांगणार आहे व्हिडिओमध्ये. नक्कीच व्हिडिओ बघा. आणि कशी ती लेडीज माणसाला येडं बनवली बघा, ती व्हिडिओमध्ये सांगणार आहे तुम्हाला. नक्कीच बघा व्हिडिओ, हे करा, पूर्ण बघा म्हणजे माहिती पडेल. आणि एक लेडीज आली आली ते भैयाची होती, भैयाची भैयानी लेडीज होती. मग आली, मला बोलली, हिंदीमधून बोलली, सोयाबीन है क्या? सोयाबीन है म्हणले, तर दे दो म्हणली. ते मी दहा दहाचे स पॉकेट बनवून ठेवलेले असतात, ती ती आधी घेतली. मग ती घेतली, म्हणले बारीक घेतली पहिलं. बारीक घेतली तर बोलली बहुत ही छोटा है, ये नहीं चाहिए. मग मोठा घेतली, मोठा घेतली मोठा घेतली मोठा बोलली मोठा ये तो बहुत ही बड़ा लग रहा है, पकने के बाद बहुत बड़ा हो जाएगा बोलली. ती पण ठेवली. दस का नहीं चाहिए मुझे, पाव किलो चाहिए. तर पाव किलो दिले मी वजन करून. तर आधी बोलली म बडावाला देतो, तो बडावाला दिले, मोठा मोठा सोयाबीन दिले, मोठा बडावाला मग घेतली. बोलली नहीं नहीं ये नहीं चाहिए, छोटावाला दे दो. ते ते ठेवला. मग छोटा पाव किलो वजन केला, वजन केला वजन केला तर मग तिकडं वाटाण्याचे सर्व पाकिट बनवून ठेवलेले असतात ना समोर, पाव किलोचे अर्धा किलोचे असं डायरेक्ट पाकिट बनवून ठेवलेले असतात ना समोर. तर थैली घेऊन आलेली. मी वजन करते तेवढ्यात दोन हिरव्या वाटाण्याचे पाकिट उचलले आणि तिने थैलीत टाकली. वजन करता करता थोडंसं लक्ष गेलं माझं तिच्याकडे. तर दोन वाटाण्याचे पाकिट घेतले, थैलीत टाकली. मग थैलीत टाकल्यावर मी लक्ष दिले, मग मी काय बोलले नाही, गपचीप बसले. मग सोयाबीन वजन केले, दिले. मग दिल्यावर मला पाचशेची नोट दिली. मग दिल्यावर मी म्हणलं ये छुट्टा नहीं है क्या? तीस रुपये पाव किलो का तीस रुपये होता है, छुट्टा नहीं क्या म्हणले. तर नहीं नहीं छुट्टा नहीं है मेरे पास, उतना ही है. तर मग मी चारशे सत्तर घेतले.
आ, बोलले, बस का इतना ही चाहिए क्या? बस बस इतना ही चाहिए, तीस रुपये तीस रुपये काट लो और बाकी का मुझे दे दो. बस ब मी अजून एक वेळा विचारले, बस का, बस इतना ही लिए ना, बस ना, बस, हाँ हाँ बस बस, तीस रुपये काट लो, तीस रुपये काट लो. मग मी पैसे तसेच ठेवले, दिले नाही तिला आणि तिकडं गेले तिच्याकडं, उठून समोर गेले, तिकडं समोर गेले, बोलले, एक गिरायक आले.
काकी, शाबू हे कसे शाबू?
तीस रुपये, वीस रुपये पाव.
थैलीच ना वीस रुपयाची?
हां.
वीस रुपयाची आहे थैली ही. आणि हे हे
तीस रुपये.
छोटीवाली आणि मोठीवाली, मोठीवाली छोटीवाली दिसायली मला इथं. मोठी नाही मावशी. हे शाबू आणि दोन पाहिजे. ते झाले काकी?
सत्तर रुपये झाले.
सत्तर रुपये झाले. कसं आहे का लावली ही?
हां, <laughs> उचलायचं, घेऊन जायचं, वजन क.
आहे का ना? हा, झटक्यात काम लगे. हम्म. काय एक आहे का हे? हे सगळं द्यावर पटापट झालं.
हां, जे पाहिजे आणि माणसाला लक्षात येत नाही ना काय घ्यायचं.
हे किती रुपयाचे त्यांनी?
वीस रुपये. माणसाला लक्षात येत नाही ना, हे बघितल्यावर लक्ष गेल्यावर बराबर हे घ्यायचे आपल्याला असं.
हा, दिसलं की लगेच माहिती पडतंय.
हां. चला तर मग गिरायक आलेलं म्हणून फोन केलेला. तर मग मी उठले, पुढे गेले. पुढे गेल्यावर थैली पकडून ठेवलेली त्यांनी. एक मिनिट, गिरायक परत आलं. चार किलो. मग उठून घेऊन जाऊन थैली पकडून उभा राहिलेली. मग थैली हे केलं, बघू दे, दिखाव थैली में असं बोलले. दिखाव म्हणल्यावर असं घट्ट पकडायला लागली. मैं क्यों मैं क्यों दिखाऊ और थैली में कुछ भी प्राइवेट रहता है मेरा, तो आपको क्यों दिखाऊं? प्राइवेट चीज रहती है, आपको क्यों दिखाऊं? असं बोलायला लागली. मी बोलले, दिखाओ, नहीं तो मैं चार सौ सत्तर है आपके मेरे पास, मैं नहीं दूंगी आपको. थैली दिखाओ, दिखाओ तभी दे दूंगी. तर न- दाखवच ना मग. नहीं नहीं, मेरा प्रायव्हेट सामान है उसमें, नहीं दिखा सकते, असं म्हणायला लागले. तर चालेल, नहीं दिखाते हो ना तो मत दिखाओ, मैं भी पैसा नहीं दूंगी. तर अ, असं सहज धरून उभारलेली मी, असं थैली धरली एक बाजूला आणि असं थोडीशी खोलून ब खोलली थोडीशी, तर वरीच दोन वटाण्याचे पाकिट होते, हिरव्या वटाण्याचे दोन पाकिट होते. मग मी बोलले, ही काय है? ये की ये किधर से लिए? अरे, मैं इधर से ही ली हूँ, लेकिन मुझे ध्यान ही नहीं आपको पैसा देने का, असं म्हणायला लागले. ध्यान नहीं है? मैं तो दो दो तीन तीन बार पूछे आपको, बस इतना ही इतना ही सामान लिए और पाँच सौ का नोट दिए हो, सु- छुट्टा किधर से लाऊंगी मैं? ये भी बत, बोली आपको तो भी नहीं दिए. मैंने अ, बोले नहीं कि मैं ये वटाना ली हूँ. चुपचाप लेके थैली में डाले. मैं उम, उधर अ, सामान दे रही हूँ आपको तो, असं बोलली मी. नहीं नहीं रे, मुझे माफ करो, मैं अ, अ, भूल गई, असं बोलले मला. तर अ, अशा प्रकारे गिराईक करतं, लक्ष इकडं तिकडं घातलं की लगेच चोरी करून थैलीत टाकतात. त्याच्यामुळं खूप लक्ष द्यायला लागतं दुकानावर, कारण तर इकडं सामान देते तर ते डायरेक्ट अर्धा किलो पाव किलोचे पाकिट बांधून ठेवलेले असतात ना समोर, तर ते उचलतात आणि डायरेक्ट पिशवीत टाकतात. तर अ, असं करतात भरपूर गिरायक. लक्ष दिलं तर मग हे होतं. तर मी लक्ष दिले. नहीं नहीं, अभी ले लो, पैसा काट के ले लो, काट लो अभी. चाळीस रुपयाला पाव होते वटाणे. नहीं नहीं, मुझे चालीस दो नहीं चाहिए, एक ही चाहिए. एक वापस केली, मग त्याचे चाळीस रुपये दिली.
आता ब्लाऊज आणलीच नाही वाटतं.
नाही.
का?
बंद करायचंय.
वाटाणा कसा मग?
हिरवा वाटाणा चाळीस रुपये.
चाळीस रुपये.
हम्म. द्या. पासष्ट रुपये. ठीक आहे, पस्तीस.
तर अ, दोन वटाणे घेतली होती, तर अ, एक वटाणा वापस दिली आणि एकच घेतली. मग ते चाळीस, मग अ, सोयाबीनचे तीस, असं करून पैसे घेतले, बाकीचे वापस दिले तिला. इधर किए हो, आगे जाके मत करो, बहुत मार खाएंगे, अ, मारेंगे लोग आपको, हे पण तिला बोलले. तर असं गिराईक करतंय. चला, तुमचं पण दुकान असलं असल्यावर लक्ष ठेवत जावा, भरपूर गिराईक. आणि ते भैयानी होती, हिंदी बोलत होते. तर असं करतात मराठी लोक, जास्त करत नाही, पण ते लोक एक एक असतात असे. चला तर मग, चला.